राग येतो कधी. तुम्ही काय करायला निघालो, कोणासाठी करतोय? अरे समाज म्हणून एक दिवस आम्हाला देता येत नाही, समाज म्हणून आम्हाला सतरंजीवर पाच घंटे बसता येत नाही. इथं तीस वर्ष कोणाच्याही रुपयाला हात न लावता रात्रीचा दिवस आणि रक्ताचं पाणी करून कायद्याच्या चौकटीमध्ये मांडणी करून महाराष्ट्रातल्या लिंगायतांना ओबीसीचं आरक्षण शिवा संघटनेने दिलं. मित्र हो, तुम्हाला माहिती नसेल म्हणून सांगतो, जे शिवा संघटनेने आरक्षण मिळवलं त्या आरक्षणाच्या बद्दल मनोज जरांगे पाटील जेव्हा उपोषण करत होते, पाच जजेस त्यांच्या व्यासपीठावर गेले, अनेक नेते गेले, गुडघे टेकून गेले. आणि तेव्हा मनोज जरांगेंचं एक वाक्य सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं, ते लिंगायत कसे ओबीसी झाले, कसे झाले ही चिंता काही लोकांना होती. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या तीन लोकांनी मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये लिंगायतांचं ओबीसी आरक्षण रद्द करा म्हणून याचिका केल्या. कोणाला माहिती आहे? अरे नुसतं आरक्षण दिलं नाही तर कायद्याच्या चौकटीमध्ये आरक्षण टिकवलं सुद्धा. मुंबई उच्च न्यायालयामध्ये राजेंद्र कोंढरे, भोसले, कवठेकर या तीन मराठा लोकांनी मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये दोन हजार चोवीस मध्ये याचिका दाखल केल्या आणि लिंगायताला मिळालेलं ओबीसी आरक्षण रद्द करायची मागणी केली. समाजातल्या एकाही व्यक्तीला माहिती नाही, शिवा संघटनेतल्या एकाही पदाधिकाऱ्याला माहिती नाही. एकटा मनोहर धोंडे गेला, कोणाला रुपया मागितला नाही. मुंबईच्या हायकोर्टात केस चालवायची असेल पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास लाख रुपये खर्च होतोय. आणि ज्या कष्टाने मिळालं ते टिकवण्यासाठी सुद्धा कोणाची परवानगी घेत बसलो नाही. मी स्वतः कोर्टात हजर झालो आणि मित्र त्याचा परिणाम बघितला, तीनही याचिका खारिज करण्यात आल्या. सोपं आहे का? म्हणणं सोपं आहे. अरे शिवा संघटनेने दिलेल्या ओबीसीच्या आरक्षणाचा लाभ घेऊन उल्लेख केला, कलेक्टर झाले, I S I P S झाले. बांधवांनो, एवढंच नाही, शिवा संघटनेने दिलेल्या ओबीसी आरक्षणाचा फायदा घेऊन महाराष्ट्रामध्ये हजारो लोक ओबीसीच्या आरक्षणावर ग्रामपंचायतचा सदस्य, सरपंच, पंचायत समितीचा सदस्य, जिल्हा परिषदचा सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, मार्केट कमिटीचा सदस्य शिवा संघटनेने दिलेल्या आरक्षणाचा फायदा घेऊन हजारो लोक पदावर गेले. पण एकही माईचा लाल विचारायला आला नाही, आरक्षण चाललंय म्हणून कसं टिकवायचंय, काही लागतंय का? चोराचे खिसे भरतील, पक्षाचे जोडे उचलतील, नेत्यांची हुजरेगिरी करतील, परंतु शिवा संघटनेने आरक्षण कसं दिलंय हेही माहिती नाही आणि कसं टिकवलंय हेही माहिती नाही. आता आरक्षण टिकवलंय.